मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा या उपक्रमाअंतर्गत डॉक्टर अंकिता वाघमारे यांनी जिल्हा परिषद हायस्कूल बारड इथं विद्यार्थ्यांना आरोग्याविषयी मोलाचं मार्गदर्शन करण्यात आलं.
बदलत्या जीवनशैलीमुळे लहान वयातच होऊ घातलेला लठ्ठपणा, मधुमेह, डोळ्यांचे आजार यांसारख्या रोगांची माहिती आणि त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय याविषयी तज्ज्ञ डॉक्टर अंकिता वाघमारे यांनी मोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी त्यांच्या मनातील असलेल्या शंका विचारल्या आणि त्यांचे समाधानकारक उत्तरे डॉक्टर अंकिता वाघमारे यांनी देऊन विद्यार्थ्यांच्या रोगाविषयी असलेली भीती काढून टाकली आणि त्यांना प्रतिबंधात्मक उपाय सांगितले. यावेळी मुख्याध्यापक Talankar madam, Gonarkar, Waghmare sir, Tate sir, Gite sir, Rudrakantwar sir, Pawar sir, Bondlewad sir, Jadhav sir, Pentewad sir, Jagtap sir, Kulupwad sir, Panchal madam, Renewad sir आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.